आपण सुरमई फ्रायची तयारी करतोय. हम्म, सुरमई फ्राय आपल्याला टेस्ट करायची आहे. मसाला बघा किती मस्त लागलाय. हे बघा, सुरमई फ्राय रेडी. दादा, सुरमई फ्रायची प्राइस काय आपल्याकडे? अडीचशे ते तीनशे रुपये आपण देतो, साईज वगैरे बघून. जर अं, मोठी साईज असेल तर तीनशे आणि छोटी साईज असेल, ही तर मोठी साईज आहे, तर ही तीनशे रुपयाला आहे. हे बघा, आपण अ, अग्रवाल कॉलेजच्या इथे, हे समोरच्या बाजूला अग्रवाल कॉलेज आहे, ह्या बाजूला गांधारी ब्रिज आहे आणि या बाजूला कल्याण आहे. आपण कल्याण वेस्ट मध्ये आहोत आणि आपण कारभारी तडका आगरी खानावळला आज भेट दिलेली आहे.
जुने जुने डिशला डिश.
आगरी कोळी स्पेशालिटी आहे आणि आता आपण इथे जेवण टेस्ट करायला आलेलो आहोत.
हो, ते युट्यूबवर येतो. ते काय रील का काढायचं आहे जरा.
तर त्यांच्याकडे काय काय मिळतं आणि त्याची काय काय प्राइस आहे ते आपण बघूया.
बोलवले का? नाही, तो चालेल, आपण नाही बोलवलं.
तर ही कोलंबी आहे. आपण अं, कोलंबी कशी प्लेट देतो?
शंभर.
शंभर रुपये प्लेट. त्यामध्ये किती? चार पीस.
चार पीस येणार असे मोठे मोठे.
चार पीस. सगळ्यात स्वस्त कोलंबी भेटते कल्याणमध्ये. हे बघा, चार पीस शंभर रुपये प्लस रस्सा आणि मस्त तरी सुटलेली आहे. हे बघा, आता आपण हे बघा वजडी, वजडीमध्ये हे बघा, ही वजडी प्लेट कशी आहे आपल्याकडे?
शंभर रुपये.
वजडी प्लेट पण शंभर रुपये.
हा, शंभर रुपये.
अरे वा, एकदम खरंच स्वस्त आहे खूप. तर वजडी आहे, आपण टेस्ट करणार ती. अं, त्याच्यानंतर आपण कोलंबी बघितलेली आहे. आता आपण बघणार आहोत इकडे त्याच्यामध्ये काय,
हे मटन आहे.
त्याच्यामध्ये मटन आहे.
मटन.
मटन कशी प्लेट देतो आपण?
मटन एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी रुपये प्लेट. त्यामध्ये किती, पाच ते सहा पीस येतात?
पाच सहा पीस येतात.
पाच ते सहा पीस येतात मटणामध्ये. हे बघा, एकदम भारी तरी सुटलेली आहे. हा चिकन आहे. चिकन आपण कसा प्लेट देतोय?
शंभर रुपये.
तो पण शंभर रुपये, पाच पीस.
हा, पाच पीस.
अरे वा, म्हणजे खरंच कल्याण मधलं सगळ्यात स्वस्त जेवण मिळणारी खानावळ आहे. शंभर रुपये प्लेट चिकन पण आहे, प्लस कोलंबी बघितली आपण, एकशे ऐंशी रुपये मटन बघितलं. हे बघा किती भारी आहे बघा.
हा. आता आपण बघतोय मुंडी. मुंडी आहे इथे पुढे डाव्या बाजूला आहे बघा. आपण मुंडी कशी देतो?
ही मुंडी एकशे ऐंशी.
मुंडी एकशे ऐंशी. हे बघा, त्याच्यात काय
हे लिव्हर पेटा. गॅस बंद केले.
केला त्याच्यामध्ये आपण बघतोय तो लिव्हर पेटा आहे.
लिव्हर पेटा.
लिव्हर पेटा कशी प्लेट आहे?
शंभर रुपये.
म्हणजे ते दोनच रेट आहेत फक्त, शंभर रुपये आणि एकशे ऐंशी रुपये.
हा, शंभर एकशे ऐंशी बस.
हे बघा लिव्हर,
फ्रायमध्ये बागडा, बोंबील, पापलेट, सुरमई. पापलेट अडीचशे रुपये.
त्याच्यामध्ये बघा पाया आहे. पहिलं दाखव पाया.
पाय.
हे बघा पाया आहे. मला एक पाया, एक कोलंबी, एक लिव्हर आणि एक सुरमई.
चालेल चालेल.
असं आपण टेस्ट करूया. हे बघा मस्त चमचमीत रस्सा आहे आगरी पद्धतीचा. तर आता आपण टेस्ट करू. तर मित्रांनो हे बघा आपण सुरम्यापासून स्टार्ट करतोय. हा बघा सुरम्याचा पीस बघा, एकदम फ्रेश पीस आहे. त्याने सांगितलं की आज सकाळी जाऊन त्याने ससून डॉगवरनं आणलेलं आहे. हम्म. सुरमई खायची मजाच वेगळी आहे. मेन म्हणजे मला तर हा सुरमई म्हणजे मिठाईचा प्रकार वाटतो, एकदम टेस्टी. प्राइस खूप रिझनेबल आहे. त्याने जी प्राइस सांगितली आहे ती अडीचशे तीनशे रुपयामध्ये दोन पीस, तर खरंच खूप मोठे पीस आहेत. आता आपण बघा असा चोखून खायचा आहे. हे बघा कवर काढून. हम्म. याची रेसिपी तुम्हाला मी परत एकदा दाखवेन की यांच्या रेसिपीमध्ये हे लसूण किंवा कांदा काहीच वापरत नाही. याची खरंच युनिक टेस्ट आहे, ना लसूण ना कांदा. त्याच्यानंतर हे बघा पाया, पाया मसाला आहे, माझी सगळ्यात फेवरेट डिश आहे.
हम्म. किती छान दिसला बघ. चुलीवरच्या जेवणाचे हेच मेन की पूर्ण मसाला वगैरे सगळा लागलेला असतो, चांगला भाजलेला मसाला आहे, त्यामुळे खायला खूप मजा येते. हम्म. आता बाकी आहे लिव्हर. आपण भाकरीसोबत रस्सा टेस्ट करून बघू की तो रस्सा कसा लागतोय. हम्म. लास्ट आयटम जो मसालेवाला आहे तो आता लिव्हर बीट आहे. सगळ्याची टेस्ट वेगवेगळी आहे, प्लस स्वस्तात जेवण. आग्रा पद्धतीचं जेवण एवढं स्वस्तात मी पहिल्यांदाच बघतोय. शंभर रुपये प्लेट आणि एकशे ऐंशी रुपये प्लेट दोनच प्रकार आहेत फक्त. तर भारी. तर मित्रांनो हे बघा, कारभारी खानावळ हा पूर्ण मेन्यू कार्ड आहे. शंभर आणि एकशे वीस रुपये, भाकरी फक्त वीस रुपयाला आहे, बाकी सर्व एक शंभर रुपयाला आणि एकशे ऐंशी रुपयाला दोनच पद्धतीचं भेटतं. पापलेट फ्राय अडीचशे ते तीनशे आणि सुरमई फ्राय अडीचशे तीनशे, बांगडा शंभर रुपये. आगरी पद्धतीचं जेवण एकदम युनिक आहे, एक नंबर स्वस्तात आणि खरंच खूप स्वस्त आहे आणि खूप टेस्टी आहे. मस्त जेवण आहे, मला खूप आवडलं. तुम्ही पण एकदा फॅमिलीला घेऊन इकडे एकदा व्हिजिट करा, जेवण कसं आहे ते बघा आणि मला सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा की जेवण कसं लागलं ते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगोचीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.